नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. आजचा विषय समजून घेण्याचा आहे. राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवू, श्री मनोज जरांगे पाटील यांचं सगळे सोयरे ह्या निमित्तानं सुरू असलेलं आंदोलन तेही बाजूला ठेवू. फक्त आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की वेगवेगळ्या सोशल मीडियावरती ई डब्ल्यू एस आरक्षणाअंतर्गत मराठा समाजाचे उमेदवार नसल्यामुळं काय काय झालेलं आहे, कशी कट ऑफ लिस्ट खाली खाली आलेली आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, कुठल्याही समाजाला केवळ एकाच आरक्षणाचा लाभ होतो. केंद्र सरकारनं ज्या वेळेला E W S economically backward असलेल्या लोकांना आरक्षणाचा लाभ दिला, जे दहा टक्के आरक्षण आहे, जे सर्वोच्च न्यायालयाने पण मान्य केलेलं आहे, जे शेड्यूल नाईनमध्ये आता त्याबद्दलचा पुढे कधीतरी उहापोह होईल. पण काय झालं की मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर राज्य सरकारनं आधीच ठरवलेल्या धोरणाप्रमाणे मराठा समाजाला एक स्वतंत्र आरक्षण दिलं. आता कुठलाही समाज कुठल्याही एकाच आरक्षणाचा लाभ घेऊ शकत असल्यामुळं आता मराठा समाजाला ई डब्ल्यू एसमधल्या आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. परिणाम असा झालेला आहे की पोलीस भरती आणि वेगवेगळ्या भरतीमध्ये मराठा समाजाचे उमेदवार बाहेर पडलेत असं म्हणतात. सो आता हे सगळं समजून घेण्यासाठी पुण्यातल्या राष्ट्र सेवा दलाच्या विद्यार्थ्यांची अभ्यासिका आणि एम पी एस सी आणि तत्सम स्पर्धा परीक्षेत मार्गदर्शन करणारे श्री सर, तुमचा परिचय करून द्या.
माझं नाव निलेश निंबाळकर.
राईट.
मी स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो, त्यासोबतच राष्ट्रसेवा दलाच्या अभ्यासिकांचं आणि स्पर्धा परीक्षा विभागाचं काम पाहतो.
तर आता सर तुम्ही आधी तर आम्हाला हे सांगा की ई डब्ल्यू एसमध्ये ज्या वेळेला मराठा समाजाचे उमेदवार ह्या आरक्षणाचा लाभ घेत होते त्यावेळेला चित्र काय होतं आणि मग आत्ताची स्थिती काय?
हां,
गो अहेड, तुम्हाला महाराष्ट्र बघतोय आता.
येस. साधारणपणे जेव्हा मराठा समाजाला आरक्षण भेटलं त्याच्या अगोदर संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज हा ई डब्ल्यू एस आणि जनरल अशा दोन कॅटेगरींच्या आरक्षणाचा लाभ घेत होता. पण जेव्हा मराठा समाज या ई डब्ल्यू एसच्या आरक्षणातून मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण भेटल्यामुळं बाहेर पडला, त्यावेळी चित्र काय निर्माण झालं की ई डब्ल्यू एसचं साधारणपणे एक दहा टक्केचं कुठे महेश ई डब्ल्यू एसचं एक दहा पर्सेंटचा आरक्षणाचा कोटा आहे आणि हा ई डब्ल्यू एसचा दहा टक्के आरक्षणाचा कोटा मराठा समाजाला आरक्षण भेटण्यापूर्वी मराठा समाजासाठी ओपन होता. म्हणजे साधारणपणे महाराष्ट्रात स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या समाजांपैकी आपण सगळ्यात मोठा जात समूह कोणता असेल तर तो मराठा समाज होता आणि तो या दहा टक्क्याच्या कोट्याच्या अंतर्गत येत होता. त्या व्यतिरिक्त इतर जे समाज घटक आहेत जसं की ओबीसी असेल, त्याच्यानंतर एन टीचे सर्व प्रवर्ग असतील, एस बी सी असेल, एस सी असेल आणि एस टी असेल, हा बावन्न टक्केचा जो कोटा होता हा समाज पूर्ण या ई डब्ल्यू एसमध्ये येत नव्हता. मग ई डब्ल्यू एसमध्ये राहिलं कोण होतं? मराठा समाज होता, मुस्लिम होता, ब्राह्मण समाज होता, त्याबरोबर जैन समाजातील ज्या लिंगायत, मारवाडी, जैन हा सगळा जो समाज होता तो ई डब्ल्यू एसमध्ये होता.
लिंगायत, मारवाडी.
त्याच्यामुळे ई डब्ल्यू एसमध्ये इतका सगळा मोठा समाज घटक असल्या कारणानं ई डब्ल्यू एसचं जे मेरिट आहे ते इक्वॅलंट टू ओपन किंवा ओबीसीपेक्षा थोडंसं जास्त लागत होतं.
पण मराठा समाजाला जेव्हा आरक्षण भेटलं तेव्हा मराठ महाराष्ट्रातला एक मोठा जातसमूह या ई डब्ल्यू एस कोट्यातून बाहेर पडला आणि तो संख्येने इतक्या मोठ्या प्रमाणात होता की आपण आजच्या जर मेरिटची जर आपण कल्पना केली किंवा आजचे जर आपण मेरिट पाहिले ज्या अनुषंगाने या सगळ्या ज्या चर्चा रंगल्या आहेत तर त्या दृष्टीने बघा ई डब्ल्यू एस हां
नाही, पण त्याच्या आधी एका प्रश्नाचं उत्तर द्या. ज्या वेळेला ईडब्ल्यू एस कोटा होता त्यावेळेला साधारणपणे मराठा समाजाचे किती उमेदवार पास व्हायचे? कारण वेगवेगळ्या मराठा समाजाच्या अभ्यासकांचं मत असं आहे की दहा जागा असतील तर त्यातल्या आठ जागा मराठा समाजाला मिळत होता. Is it true?
नाही असं असं होत नाही. ई डब्ल्यू एसमध्ये जर हां ई डब्ल्यू एसच्या कोट्याच्या बाबतीत जर आपण पाहिलं ना, ई डब्ल्यू एसच्या कोट्याच्या जर दहा जागा असतील तर डेफिनेटली त्यातल्या आठ जागा किंवा सात जागा आपण म्हणूयात या मराठा समाजाला जात होत्या.
हा, तेच मी बोल. ठीक आहे, मग आता हा मुद्दा मार्गी निघाला तर पुढच्या मुद्द्याकडे जाऊ.
हां, तर माझा आजचा हा मुद्दा आहे की ई डब्ल्यू एसमध्ये आता कोणत्या जाती आहेत, तर मराठ्यांच्या व्यतिरिक्त ज्या जाती शिल्लक राहिला त्या जातींमध्ये स्पर्धा परीक्षांमध्ये जाण्याचं प्रमाण किती. उदाहरणार्थ ज्या पोलीस भरतीच्या चर्चा रंगतायत, ब्राह्मण समाज ज्यातील जी मुलं आहेत ती पोलीस भरतीची तयारी खूप कमी प्रमाणात करतात, ती त्या तुलनेत करत नाहीत.
करेक्ट. मारवाडी पण नाही आहे.
मारवाडी करत नाहीत, लिंगायत समाजाची असतील किंवा जैन समाजाची जी मुलं आहेत ती पोलीस भरतीकडे किंवा तलाठी भरतीकडे ती मुलं जात नाहीत. मग कोटा कोणता राहिला, त्याच्यामध्ये कोणता जात समूह राहिला, तो तो मुस्लिम समुदाय राहिला. पोलीस भरतीचा आपण जर विचार केला तर तर साहजिकच आहे ई डब्ल्यू एस मधून जी मुलं पास होणार आहेत तर ती या जात समूहांपैकी असतील आणि त्यातली त्यात मुस्लिम समाजाची जास्त असतील, तर बाय डिफॉल्ट तो जो बेनिफिट आहे मराठा त्याच्यातून बाहेर पडल्याचा तो मुस्लिम समाजाला बाय डिफॉल्ट जाणार आहे.
करेक्ट. पण त्याच्या आधी एक, म्हणजे हे तुम्ही दाखवण्याच्या आधी ज्यावेळेला ईडब्ल्यू एस आरक्षणाचा लाभ मराठा समाज घेत होता त्यावेळेचं मेरिट एकदा दाखवू आणि मग पुढे आपण चर्चेला सुरुवात करू.
त्याच्यामध्ये हां साधारणपणे आता हा माझ्याकडे एका एम पी एस सीच्या परीक्षेचा sales tax state tax inspector नावाची जी परीक्षा आहे त्याचा माझ्याकडे एक निकाल आहे.
हम्म. हम्म.
आपण ओपनचं जर मेरिट पाहिलं याच्यामध्ये तर दोनशे शहात्तर हे ओपनचं मेरिट आहे आणि त्याच्यानंतर ओबीसीचं मेरिट दोनशे पंच्याहत्तरला आहे आणि ई डब्ल्यू एस हा हा जो ई डब्ल्यू एस कॅटेगरी आहे याचं जे मेरिट आहे हे दोनशे चौऱ्याहत्तरला आहे.
हम्म. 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 राईट.
म्हणजे दोनशे शहात्तर, दोनशे पंच्याहत्तर आणि दोनशे चौऱ्याहत्तर हे तीनही मेरिट सारखेच आहेत. ओपन, ओबीसी आणि ई डब्ल्यू एस हे तीनही मेरिट सारखेच आहेत.
ओबीसी आणि ईडब्ल्यू एस.
पण जेव्हा आपण या आफ्टर आरक्षण म्हणजे मराठा आरक्षणानंतरच्या परिस्थितीचा हां आपण मराठा आरक्षणाच्या परिस्थितीनंतरचा जर विचार केला तर माझ्याकडे ही एक एस आर पोलीस भरतीचा एक एस आर पी एफ बलगट क्रमांक अकराची माझ्याकडे तात्पुरती निवड यादी आहे.
आणि हीच यादी महत्वाची आहे, तिथूनच जाऊ आपण. हां.
याच्यामध्ये काय सांगतोय बघा, ओपनचं जे मेरिट आहे ओपनचं ते नाईन्टी सेवन आहे, मी थोडं हायलाईट करतो.
हम्म.
त्याच्यानंतर ओबीसी या कॅटेगरीचं जे मेरिट आहे ते पंच्याण्णव आहे, पंच्याण्णवचं मेरिट आहे. नंतर ईडब्ल्यू एसचं जे मेरिट आहे ते डायरेक्ट पासष्ट आहे.
कमालीचं घसरलंय.
म्हणजे जे मेरिट इक्वॅलंट होतं ते ईडब्ल्यू एसचं मेरिट कमालीचं घसरलं आहे.
हम्म. पण एक मुद्दा जो सरांनी नाही सांगितला तो असा आहे, एस ई बी सी जो मराठा समाजाला मिळालेला आरक्षणाचा भाग आहे तो त्याचं मग मेरिट बघा तुम्ही, ते किती गेलेलं आहे, नाईन्टी थ्री पर्सेंट आहे. म्हणजे O B C ninety five, S E B C जो मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रवर्ग आहे तो नाईन्टी थ्री, नाईन्टी सेवन खुला प्रवर्ग आणि ई डब्ल्यू एस मध्ये फक्त पासष्ट टक्के.
एस सी बी सीचं merit वाच
Go ahead sir.
हां, तर म्हणजे याचं जे मूळ जे कारण झालंय की ई डब्ल्यू एसचं मेरिट जे पडणार आहे तर तो मराठा समाज आज तिथे नाहीये. म्हणजे मराठा समाजाला याच्या अगोदरचं जे आरक्षण होतं म्हणजे ई एस बी सीच्या अगोदरचं, तर ते आरक्षण मराठा समाजाला किती होतं बघा, बावन्न टक्के जे आरक्षण आहे ते इतर कॅटेगरीचं आहे.
Right,
म्हणजे याच्यामध्ये O B C, S C, S T, N टीच्या ज्या कास्ट आहेत ते बावन्न टक्के होतं.
O B C आणि
त्याच्यानंतर टेन पर्सेंट जे आरक्षण आहे
ई डब्ल्यू एस आहे,
ते ई डब्ल्यू एस कॅटेगरीचं होतं आणि बावन्न आणि बासष्ट गेलं. मग त्याच्यानंतर थर्टी एट पर्सेंट जे आरक्षण होतं ते
खुला प्रवर्ग असेल ना, जनरल.
जनरलचं होतं, म्हणजे खुला प्रवर्गाचं होतं. मग मराठा समाजातली मुलं या दोन आरक्षणासाठी क्वालिफाय होते, म्हणजे अडोतीस अधिक दहा असं अठ्ठेचाळीस टक्के आरक्षणासाठी मराठा समाजातील मुलं क्वालिफाय होती.
दहा अठ्ठेचाळीस टक्के महत्वाचा मुद्दा. हा,
आता मराठा समाजातील मुलं या आरक्षणाला मुकली आहेत, म्हणजे हे जे अडोतीस टक्के आरक्षण आहे जनरलचं याच्यातच दहा टक्क्याचा कोटा येणार आहे एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांचा, म्हणजे अडोतीस आणि हे दहा म्हणजे फक्त अडोतीस टक्के आरक्षणाला, म्हणजे ह्या अडोतीसचा कोटा कमी होऊन तो कोटा आता जनरलचा
राईट. अठ्ठावीस टक्के झाला.
जनरलचा कोटा झाला अठ्ठावीस टक्के आणि मराठीचा कोटा झाला एस सी बी सी, म्हणजे हे अडोतीस टक्के.
मराठा समाज दहा टक्के. एक एकच फक्त महाराष्ट्रासाठी की एकोणीसशे सत्तावीस साली आपल्या देशामध्ये जी जातनिहाय जनगणना झाली त्यानंतर जनगणना जातनिहाय झालेली नाही. एस सी एस टीची जनगणना आपण करतच असतो. ओबीसी प्रवर्गाबद्दल आपण एक साधारण तौलनिक अभ्यास करून त्याची एक आकडेवारी मानतो, जो रोहिणी कमिशनचा रिपोर्ट आहे, जो रोहिणी कमिशनला असं वाटतं की त्या त्याचा अभ्यास येईल आणि त्यानंतर कळेल की ओबीसी समाजातल्या घटकाबद्दल पण काय झालेलं आहे. आता प्रश्न असा आहे की मरा महाराष्ट्रामध्ये मराठा समाज किती? वेगवेगळे आकडेवारी आहेत. साधारणपणे पंचवीस टक्क्यापासून पस्तीस टक्क्यापर्यंत मराठा समाज आहे असं म्हणतात आणि त्यातही पुन्हा विदर्भातला जो मराठा समाज आहे तो ओबीसीमध्ये आहे, कोकणातलाही मराठा समाज आहे तोही ओबीसीमध्ये आहे. त्यामुळं पंचवीस ते पस्तीस टक्के ह्या दरम्यानचा जो मराठा समाज आहे तो महाराष्ट्र सरकारच्या नव्या आरक्षण धोरणानुसार दहा टक्के आरक्षणाचा लाभार्थी आहे. बरोबर? Go ahead sir.
बरोबर. हां, तर जी चर्चा आता रंगती बघा वेगवेगळ्या समाज माध्यमांवरती किंवा ट्विटरवरती की मुस्लिम समाजाची जास्त मुलं पास झालीत, मला त्याच्यामध्ये वेगळं काहीच वाटत नाही आहे. कारण जर ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये आज मोठ्या संख्येचा जो समाज आहे तो मुस्लिम समाज आहे, त्याच्यामुळे मराठा समाजातील मुलांना या दहा टक्के आरक्षणाला मुकावं लागलं, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग. आणि इतर समाज जे आहेत त्यांना हे दहा टक्के आरक्षणाचं मेरिट का कमी लागलं, तर बघा साधारणपणे हे जे ई डब्ल्यू म्हणजे फक्त आपण महाराष्ट्राच्या बाबतीत आपण फक्त बोलूयात, आपण फक्त महाराष्ट्राच्या बाबतीत बोलूयात, तर महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये साधारणपणे ई डब्ल्यू एस हा जो घटक आहे या ई डब्ल्यू एस घटकासाठी दहा टक्के आरक्षण आहे. आणि आपण एक जर ओव्हरऑल पॉप्युलेशन किती या आरक्षणाच्या द कट्ट्यात येतं, भागात येतं, वगळता नाही वगळता फक्त ई डब्ल्यू एस बद्दल जर आपण चर्चा केली तर याच्यामध्ये ज्या मेजर ज्या कास्ट आहेत तर त्याच्यामध्ये
कट्ट्यात येते किंवा त्या भागात येते आपण बघूया. मराठा समाज पंचवीस टक्के. अच्छा, ई डब्ल्यू एस मध्ये वगळता. ओके, करेक्ट करेक्ट. हां, मुस्लिम ऑब्व्हियसली पंधरा ते सतरा टक्के
मुस्लिम आहे. मुस्लिम मुस्लिमांमध्ये पण बरेचसे मुस्लिम ओबीसीमध्ये ओबीसीमध्ये जातात, त्याच्यामुळं तो आकडा आणखीन पंधरा ते सतरा टक्क्यावरून सर कमी होईल.
ओबीसी प्रवर्गात गेलेले आहेत. हा, राईट,
म्हणजे तो अगदी आठ नऊ टक्क्यापर्यंत मुस्लिम समाज येऊ शकतो किंवा त्याचे त्याचे
हा फार महत्वाचं आहे. चला, हे नऊ टक्के आपण अप्रॉक्सिमेटली पकडून चालू.
नऊ टक्के पकडूया.
हम्म.
त्याच्यानंतरचा जो दुसरा महत्वाचा घटक आहे तो आहे ब्राह्मीण.
तो महाराष्ट्रात फारच कमी आहे संख्येनं, एक टक्का वगैरे.
हा, ब्राह्मीण ब्राह्मीण आपण दोन टक्के जरी पकडला, पण आपण ज्यावेळेस सर स्पर्धा परीक्षेचा विचार करतो किंवा नोकऱ्यांचा विचार करतो तर तिथे तो टक्का तुलनेने कमी आहे, म्हणजे तयारी करणाऱ्यांपैकी, जसा मुस्लिम समाजाचा पण कमी आहे, युपीएससीत जास्त आहे Definitely definitely.
ठीक आहे, दोन टक्के पकडू. हम्म. राईट. युपीएससीत कदाचित जास्त आहे, एमपीएससीच्या हायर रँकमध्ये कदाचित जास्त असेल. Correct. तर आपण ब्राह्मण पकडून दोन टक्के.
हां,
लिंगायत
त्याच्यानंतर आपल्याला दुसरा घटक आहे
हा साधारणपणे वेगवेगळे क्लेम आहेत, ऐंशी लाखापासून एक कोटीपर्यंत वगैरे, कारण महाराष्ट्राचा जो सीमावर्ती कर्नाटकला लागून असलेला भाग आहे तो कोल्हापूरपासून नांदेडपर्यंत लिंगायत समाज बऱ्यापैकी, पण हाही स्पर्धा परीक्षेत फार कमी असतो तुलनेनं. त्याचं प्रमाण किती धरता तुम्ही?
एक टक्क्याच्या आसपास धरावं लागेल आपल्याला
एक टक्का. आणि राहिला मग आता मारवाडी आणि तत्सम प्रवर्ग, जैन.
मारवाडी आणि त्याच्यातले सगळे प्रवर्ग आपण
पण जैन सुद्धा त्याला एक वेगळं रिझर्वेशन आहे धार्मिक अल्पसंख्याकाचं, पण ते नोकरीमध्ये लागू होत नाही.
लागू होत नाही नोकरीमध्ये, एक्झॅक्टली लागू होत नाही.
राईट. जैन आणि मारवाडी.
आपण जैन आणि मारवाडी यांचं जर आपण कंबाईन पकडलं तर ते सुद्धा एक टक्क्याच्या पर्यंत येणार नाही, एक टक्क्याच्या अनु असं मी घेतो, कारण हे समाज नोकऱ्यांमध्ये नाही आहेत, म्हणजे एकोणीस वीस हो पूर्ण झाला आता.
राईट. हा पूर्ण झाला आता तक्ता. तर सरांनीच केलेलं जे विश्लेषण आहे ते पाहता मुस्लिम समाजाच्या उमेदवारांचं अधिक असणं यादीमध्ये हे लॉजिकली बरोबर आहे, कारण मुस्लिम समाज हा ह्या ईडब्ल्यू एसच्या कॅटेगरीमध्ये नऊ टक्के आहे. मला वाटतं की इतक्या सहा सहज सोप्या पद्धतीनं महाराष्ट्रात एनडीटीव्ही वगळता कोणीही तुम्हाला समजावून सांगितलं नसेल. हा एकदा मुद्दा क्लिअर झाल्यानंतर फक्त ब्रीफमध्ये आपण ती सगळी यादी दाखवू, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे, की प्रत्येक यादीमध्ये काय घडले ईडब्ल्यू एस मध्ये.
येस, हां, साधारणपणे जे ट्विट सगळीकडे व्हायरल होतंय तर ते ट्विट अशा प्रकारचं आहे की एका प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आहे, माझ्या मते ही बीडची पोलीस भरतीची प्रोव्हिजनल लिस्ट आहे.
करेक्ट.
मी परत एकदा मार्क करतो, ही पोलीस भरतीची असल्या कारणाने इकडे परत एकदा मारवाडी समाज आणि ब्राह्मण समाज जे आहेत त्या समाजातील मुलं कमी या नोकऱ्यांसाठी प्रयत्न करतात किंवा करत नाहीत.
बाकीच हा राईट. म्हणून वर पाटील आहे, नंतर शेख, पठाण, सय्यद, शेख.
म्हणून आपण या पाटील नावाचा पण विचार केला तर सागर सिंह, कावर सिंग, हां, तर ते वेगळा तो जात राजपूत पैकी ते, कारण ही नावं नावं बघा सिंग आहेत आणि एकच आहे, बाकी बाकी यातली सगळी जी नावं आहेत तर ती सगळी अल्पसंख्याक नावं आहेत.
अच्छा, राजपूत पाटील असतील ते कदाचित. करेक्ट. पण तरी तरी अल्पसंख्याक वगळता तेच एक नाव दिसतं की जे जनरल कॅटेगरीतलं आहे. राईट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा.
सतरा.
मी हे यासाठी मुद्दा म्हणून महाराष्ट्राला वाचून दाखवलं, कारण ह्यातनं एक वेगळ्या प्रकारचा पॉलिटिकल नेरेटिव्ह पण सेट केला जातो आहे. तो तुम्ही तुमच्या बाजूनं विचार करून तुमचं त्याच्याबद्दलचं आकलन ठेवा. सो इथे जे दिसतंय ते पाटील एक सतरा पैकी आणि बाकी सगळे सोळा हे अल्पसंख्याक आहेत. Go ahead sir.
Yes, त्याच्यामुळे साहजिकच आहे की मुस्लिम समाजाची मुलं त्यात पास होणार आहेत. खरं तर चांगली संधी आहे ही मुस्लिम समाजाच्या आणि इतर सगळ्या. हां, पण एक जो मुद्दा प्रकर्षाने याच्यात जाणवतोय की मराठा समाजाला खरंच हे दहा टक्के आरक्षणाला मराठा समाज याच्यातून आज मराठा समाज नाही आहे या दहा टक्के आरक्षणामध्ये, जो की सेंट्रलच्या ज्या सगळ्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये ई डब्ल्यू एसचं जे आरक्षण आहे त्याच्यात मराठा समाज आहे.
त्याच्यात मराठा समाज आहे. पुढची लिस्ट बघू सर, वेळ कमी आहे आपल्याकडे आता.
येस. त्याच्यानंतर ही एक परभणी पोलीस भरतीची माझ्याकडे लिस्ट आहे. त्याच्यामध्ये पण जी नावं आहेत तर ही नावं इतकी फार क्लिअर दिसत, हां, पण पण ही पण नावं सगळी याच्यामध्ये पण जास्तीत जास्त संख्येने अल्पसंख्याक आहेत.
फार क्लिअर दिसत नाही. एक ट्विट आलं होतं, त्यातला स्क्रीनशॉट काढला आम्ही आणि तो काही फार ॲक्युरेट नाही. हा, अल्पसंख्याकच आहे
ओके, त्याच्यानंतर हे आपण आरक्षणाचं पाहिलं होतं. हां, हे जालन्याचं राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक तीन जो आहे जालन्याचा, त्याची ही मेरिट लिस्ट आहे. ही मेरिट लिस्ट एकदा मला तुम्हाला जाणीवपूर्वक याच्यासाठी दाखवायची आहे. इथे ओपन हा जो प्रवर्ग आहे याचं जे मेरिट आहे हे पंच्याण्णव आहे. त्याच्यानंतर ई एस बी सी जो प्रवर्ग आहे म्हणजे ज्याच्यामध्ये मराठा आरक्षण येतं त्याचं मेरिट त्र्याण्णव आहे आणि इतर मागासवर्ग ओबीसी म्हणजे ओबीसी एक्क्याण्णव, मराठा आरक्षण ज्याच्यामध्ये आहे त्याचं मेरिट त्र्याण्णव आहे, ओपनचं मेरिट पंच्याण्णव आहे आणि जो ई डब्ल्यू एस प्रवर्ग आहे त्याचं मेरिट त्र्याऐंशी आहे.
मराठा समाज आहे. ठीक आहे सर, थांबूया आपण इथे.
म्हणजे
सो खाली या सर इथे. आता असं आहे की पुन्हा तोच मुद्दा की मनोज जरांगे पाटील यांचं ह्याबद्दलचं जे काही आकलन आणि त्यांची मागणी हा मुद्दाच पूर्णपणे वेगळा आहे. त्याचं विश्लेषण आपण वेगळ्या पातळीवरती करू. पॉलिटिकल नेरेटिव्ह आणि त्यातनं अभिनिवेश काय जे असतात तेही वेगळे ठेवू. आता मला हे सांगा की ह्या स्थितीमध्ये मराठा समाजाला राज्य सरकारनं दिलेलं जे स्वतंत्र आरक्षण आहे त्याचा लाभ होतो की नाही, एकाच ओळीत आपल्याला सांगायचं.
माझं स्पष्ट मत आहे, राज्य सरकारने जे दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलंय ते खूप कमी आहे, कारण त्या तुलनेत मराठा समाज खूप जास्त आहे.
करेक्ट,
कारण जर आज मेरिटचा विचार केला तर ते सिद्ध होतं. ह्या हे जे ई डब्ल्यू एसचं जे आरक्षण आहे हे अतिशय कमी दिले.
राईट.
म्हणजे अगोदर जे सोळा टक्के आरक्षण होतं ई एस बी सी समाजाला, त्याच्यानंतर बारावर आलं आणि आज आपण तेरावर दहावरती आहोत.
त्यानंतर बारावरती आला, हायकोर्टाने बारा टक्क्यापर्यंत आलं. राईट, ते कमी आहे, तो निकाली लागला.
तर हे जर असंच खूपच कमी आहे.
पण मग आत्ता ह्या स्थितीमध्ये एखादा मराठा समाजाचा विद्यार्थी असं म्हणाला की मला राज्य सरकारनं दिलेल्या आरक्षणाचा लाभ घ्यायचा नाही, तर तो ई डब्ल्यू एसमध्ये जाऊ शकतो का?
नाही, कारण ई डब्ल्यू एसमध्ये तेच जात समूह जाऊ शकतात की ज्यांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाही आणि मराठा समाजाला ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट जर आज आपण मागायला गेलो तर ते भेटत नाही आहे आणि ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट जर भेटलं नाही.
याच नोटवरती आपण याच नोटवरती थांबूया. मला पूर्ण खात्री आहे की तुमच्या मनातल्या बहुतांश प्रश्नांची आम्ही उत्तरं दिलेली आहेत, तरीसुद्धा अनेक प्रश्नांची उकल होणं बाकी असेल, कारण प्रत्येकाचे वेगळे मुद्दे आहेत. एज ग्रुपबद्दल लोक बोलतायत, एज बार होण्याच्या मुद्द्याबद्दल लोक बोलतायत, काही ठिकाणी विशेषतः ठाणे आणि बीड जिल्ह्यामध्ये ई डब्ल्यू एसच्या संदर्भातल्या काही गोष्टीबद्दल लोक बोलले, सी बी सीबद्दल बोलले, ते प्रश्न बाकीच आहेत. सो ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ना ते व्हिडिओ तुम्ही जरूर टाका. एन डी टी व्ही टेलिव्हिजनलाही तुम्ही फॉलो करा. मी आणि एन डी टी व्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत, Facebook, YouTube, Twitter, आणि इन्स्टा आम्हाला फॉलो करायला लागा. Sir, thank you so much. खूप खूप आभारी आहे मी तुमचा.
Thank you sir.
Thank you.